सहाला वडकी, सातला फुरसुंगी, आठला शिरवळ शिंदेवाडी आणि नऊला नांदेड सिटी. सुटला गाडी क्रमांक या मैदानातील बावीस सुटला.
अतिशय सुंदर आणि अभिडायवर राजुरीकरांचं निर्वाद वर्चस्व. इकडे बघा ए. गड क्रमांक बावीसचा निकाल, निकाल आणि निकाल. बावीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पाली गाडी देवान दिलीप म्हात्रे देसाई सनी रतन पाटील सोनारपाडा सिद्धार्थ सलगर कारुंडे यांचा बब्या. या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या अभि ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली काकासाहेब कटके भिवरी.